पाथर्डीत खळबळ! मावा अड्ड्यावर स्थानिक गुन्हे शाखेचा छापा, पंचवीस लाखांचा मुद्देमाल जप्त. माव्याच्या साम्राज्यावर धडक कारवाई, पाथर्डीत पाच आरोपी अटकेत, पंचवीस लाखांचा मोठा मुद्देमाल जप्त. गुन्हे शाखेची धडाकेबाज कारवाई. पाथर्डी मावा प्रकरणात आरोपी अटकेत, पंचवीस लाखांची ऐतिहासिक जप्ती. पाथर्डी शहरात अवैध मावा अड्ड्यांवर स्थानिक गुन्हे शाखेने धडक कारवाई करत पाच आरोपींना जेरबंद केले आहे. या कारवाईत तब्बल पंचवीस लाख ऐंशी हजार आठशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशानुसार पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखालील पथकाने ही दमदार कारवाई केली. सुरुवातीला पाथर्डी शहरातील ओयो बाईक शोरूमजवळ अवैध मावा विक्री करणारा अक्षय गणेश विधाटे हा रंगेहात पकडला. चौकशीत त्याने माव्याचे उत्पादन बीड जिल्ह्यातील सावरगाव घाट येथे मशीनद्वारे होत असल्याचे सांगितले. पोलिसांनी छापा टाकून तेथे मावा तयार करत असलेले शुभम पारखे, रियाज बेग, अनिल काळोखे यांना ताब्यात घेतले, तर आदित्य भास्करे हा फरार झाला आहे. या कारवाईत सुगंधित तंबाखू, माव्याच्या पुड्या तयार करणारी यंत्रसामुग्री आणि दोन चारचाकी वाहने जप्त करण्यात आली आहेत. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.